नमस्कार. आज आपण आलो आहोत पुस्तकांच्या बगीच्यामध्ये आणि एक खास कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला आहे. जळगाव येथील आदर्श शिक्षक, व्यासंगी व्यक्तिमत्व, साहित्यिक विजय सुपडू लुल्ले हे आज आपल्या एरंडोल शहरात आपल्या आईचा पंच्याहत्तरावा वाढदिवस संपन्न साजरा करतायत. माऊली सिंधुताई सुतार यांच्या पंच्याहत्तरीनिमित्त हा खास कार्यक्रम होतोय. नगरपालिकेचे प्रशासकीय विभागाचे अधिकारी आणि खास करून या कार्यक्रमाला उपस्थित आहेत आजींचं पुस्तकांचं हॉटेल जे नाशिकमध्ये आहे, आपण मगाशी बोललो, त्या आजी त्या आई देखील या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. हे विशेष आहे. त्यांचे सुपुत्र प्रवीणजी जोंधळे आणि सर्व अधिकारी वर्ग, शिक्षक प्रकाशजी आडळकर हे सर्व या ठिकाणी उपस्थित आहेत. आईच्या वाढदिवसानिमित्त सरांनी खास करून पंच्याहत्तर पुस्तकांची भेट नगरपालिकेला दिलेली आहे. काय सांगाल तुम्ही या अ, अत्यंत गोड अशा दिवशी तुम्ही भेट देताय?
खरं म्हणजे माझ्या जीवनावर प्रभाव जो झाला आईवडिलांच्या सत्शील संस्कारांचा आणि त्याच्यानंतर जीवनात जी काही वादळं आली त्या वादळातून निर्व्यसनीपणा आणि चारित्र्यशीलता हे पुस्तकांची मला देण आहे आणि म्हणून या पुस्तकांप्रती कृतज्ञ व्हावं. आणि नाशिकची बातमी वाचली की एक आजीबाई हॉटेल चालवताना पुस्तकं उपलब्ध करून देतात आणि वाचन चळवळ, तर मग असं वाटतं की आपण नोकरीला असून आर्थिक स्थैर्य असून आपण का करू नये. तर ही प्रेरणा मला त्यांच्यापासून मिळाली. काही जळगावचे साहित्यिक वगैरे माझ्या त्यांचा सहवास मार्गदर्शन मिळालं आणि ही संकल्पना आज मूर्त स्वरूपात आली की मी आज आईच्या अमृत महोत्सवी वर्षपूर्तीनिमित्तानं आज नगरपालिकेच्या या अभिनव आणि अलौकिक अशा या प्रकल्पाला आपलाही हातभार असावा म्हणून मी मनावर घेतलं आणि आईच्या हातून हे पुस्तक देण्यात एक वेगळाच समाधान वाटतं आहे.
धन्यवाद. मित्र हो, जागतिक पुस्तक दिन साजरा होतोय आज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंबेडकर म्हणतात, मला माणसांच्या सहवासापेक्षा पुस्तकांचा सहवास अधिक आवडतो आणि म्हणूनच पुस्तकांविषयी मैत्री, पुस्तकांविषयीचा आपुल आपलेपणा आणि पुस्तकांशी असलेला संवाद साधला जावा या हेतून आजचा हा कार्यक्रम. आणि खास आमच्या माऊली आलेल्या आहेत. माऊली, काय सांगाल तुम्ही?
आज अ, पुस्तक अ, जन जागृत दिन, आज मारुती जन्म, ते
हो, आज विशेष हनुमान जयंती आहे.
हनुमान जन्मोत्सव,
हो,
हनुमान जयंती.
हनुमान जन्मोत्सव.
अंजनीच्या पुता तुला रामाचं वरदान, एकमुखी बोला जय जय हनुमान. आज म्हणजे एवढा पवित्र दिवशी मी तुमच्या एरंडोलच्या शहरामध्ये माझे पाऊल तुमच्या पुस्तकाच्या तिकडं लागले. मी सुद्धा माझं भाग्य समजते आणि माझ्याजवळ सगळे सावित्राबाईचे लेकरं जमले, ह्याच्यातसुद्धा मला भरभरून आनंद होतो.
वा, धन्यवाद.
तुम्हाला
मस्त आहे मावशी.
अजून बोलू का ना?
हा, चालेल, धन्यवाद धन्यवाद. आणि अ, खूप छान कार्यक्रम आपण अ, लुल्ले सर घेतला, त्याबद्दल आपले म मनापासून अ, आपले धन्यवाद व्यक्त करतो.
थोडा पुस्तक भिशीचा कन्सेप्ट.